सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
Nashik महानगरपालिकेमध्ये आज दिनांक 6 ऑक्टोबर रोजी दुपारी 2 वाजता महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगाचा दौरा संपन्न झालाय. आयोगाचे अध्यक्ष माननीय नामदार आनंदराव अडसूळ यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत अनुसूचित जाती जमातीसाठी राबविण्यात येणाऱ्या विविध शासकीय योजनांचा आणि उपक्रमांचा सविस्तर आढावा घेण्यात आलाय. बैठकीच्या प्रारंभी nashik महानगरपालिकेच्या वतीने अध्यक्ष नामदार आनंदराव अडसूळ तसेच आयोगाचे सदस्य गोरख लोखंडे यांचे स्वागत महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी यांनी पुष्पगुच्छ व पुस्तिका देऊन केले. यानंतर झालेल्या बैठकीत अनुसूचित जाती जमातींसाठी nashik महानगरपालिकेमार्फत राबविण्यात येणाऱ्या विविध योजनांची सविस्तर माहिती चौधरी यांनी आयोगासमोर सादर केली आहे. त्यांनी सामाजिक न्याय विभागांतर्गत होत असलेल्या उपक्रमांचे तसेच शैक्षणिक, आर्थिक व कल्याणकारी योजनांच्या अंमलबजावणीचा तपशील सादर केलाय. बैठकीत आयोगाने प्रत्येक विभागाचा सखोल आढावा घेतलाय. यावेळी शासनाकडून समाज कल्याण विभागाचे अधिकारीही उपस्थित होते. अनुसूचित जाती जमातींवर कुठल्याही प्रकारचा अन्याय होऊ नये तसेच शासनाच्या निर्देशानुसार त्यांना योग्य तो न्याय आणि सुविधा मिळाव्यात याबाबत सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांनी विशेष दक्षता घ्यावी अशा सूचना अध्यक्ष अडसूळ यांनी दिल्या. यावेळी nashik महानगरपालिकेचे मुख्य लेखाधिकारी दत्तात्रय पाथतरूट, मुख्य लेखापरीक्षक बळवंत गायकवाड, उपायुक्त अजित निकत, नितीन नेर, नितीन पवार, शहर अभियंता संजय अग्रवाल, अधीक्षक अभियंता विनाश धनाई, रवींद्र धारणकर यांसह सर्व विभागांचे पदाधिकारी अधिकारी उपस्थित होते. बैठकीचे आभार प्रदर्शन जनसंपर्क अधिकारी योगेश कमोद यांनी केले. अनुसूचित जाती जमाती आयोगाने या बैठकीत शासनाच्या विविध योजनांच्या अंमलबजावणीबाबत समाधान व्यक्त केले. तसेच nashik महानगरपालिकेकडून घेतल्या जाणाऱ्या प्रयत्नांचे कौतुक केले. आयोगाने पुढील काळात अनुसूचित जाती जमातींसाठी राबविण्यात येणाऱ्या योजनांवर अधिक लक्ष केंद्रित करून जनजागृती वाढवण्याच्या आणि लाभार्थ्यांपर्यंत योजना प्रभावीपणे पोहोचविण्याच्या सूचना दिल्या. बैठकीचा समारोप परस्पर संवाद आणि मार्गदर्शनाच्या माध्यमातून झालाय. आयोगाच्या वतीने nashik महानगरपालिकेच्या कार्यप्रणालीबाबत समाधान व्यक्त करण्यात आलंय. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.